गोवा येथे होणाऱ्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. देश विदेशातून पंचवीस हजार तर नाशिक जिल्ह्यातून साडेतीनशेहून अधिक हिंदूंची उपस्थिती राहणार. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सव आणि सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून विश्वकल्याणार्थ रामराज्य सन्मान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी सतरा ते एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी या कालावधीत गोवा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे ऐतिहासिक आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी समर्पित संत महंत, हिंदुत्वाचे शिलेदार विचारवंत, केंद्रीय मंत्री, काही राज्यांचे मुख्यमंत्री तसेच पंचवीस हजाराहून साधक धर्मप्रेमी हिंदू यांची उपस्थिती हे या महोत्सवाचे वैशिष्ट्य आहे. गोवा येथील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या महोत्सवाला आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुदेव श्री श्री रविशंकरजी, पतंजली योगपीठाचे संस्थापक परमपूज्य योगऋषी रामदेवजी महाराज, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी, सनातन बोर्डाचे प्रणेते पूजनीय देवकीनंदन ठाकूरजी महाराज, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णूजी देव राय, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तेलंगणा येथील भाजपचे आमदार टी राजसिंह तसेच काशी मथुरा येथील मंदिराचा खटला लढवणारे आदिवासी शंकरजी जैन आदी अनेक मान्यवर या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात आले आहे. या भव्य महोत्सवासाठी नाशिक येथून मंदिरांचे अठरा विश्वस्त उपस्थित राहणार आहेत. यात श्री सप्तशृंगी गड मंदिराचे श्री दीपक पाटोदकर, श्री सुदर्शन दहातोंडे, नाशिक रोड येथील मुक्तिधामचे जगदीश चौहान, सीता गुंफाचे श्री योगेंद्र गोसावी, श्री विघ्नहरण गणपती देवस्थान डी जी पी नगरचे श्री रवींद्र पाटील, श्री कपालेश्वर मंदिराच्या सौ श्रद्धा दुसाने, श्री बालाजी मंदिराचे श्री विक्रम बालाजीवाले, सीता गुंफाचे श्री योगेंद्र गोसावी तसेच koprgaon येथील महेंद्र टुपके महाराज इत्यादी तसेच हिंदुत्वनिष्ठ साधक उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे स्वरूप खालीलप्रमाणे असणार आहे. सनातन राष्ट्रासाठी एक कोटीचा रामजप तिथे होणार आहे. तज्ज्ञ संत सभा होणार आहेत. हिंदू राष्ट्र रत्न आणि सनातन धर्मश्री पुरस्कार वितरणाचे का हिंदू राष्ट्र रत्न आणि सनातन धर्म श्री पुरस्काराचे वितरण होणार आहे. लोककलेचे सादरीकरण आणि शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन, संतांच्या पादुकांचे दर्शन, महाधन्वंतरी यज्ञ. या महोत्सवासाठी नाशिक जिल्ह्यातून साडेतीनशेहून अधिक साधक धर्मप्रेमी हिंदू उपस्थित राहणार आहेत. संकलन दत्तात्रय वाघुळदे, सनातन संस्था.